नमस्कार मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी मागे बोलल्याप्रमाणे तुम्हाला कालवांचे प्रकार भरपूर आहेत असे बोलली होती, त्याप्रमाणे मी एक त्यातलाच एक प्रकार म्हणजे कालवाचा ढेबोळा दाखवणार आहे. तो कालवाचा ढेबोळा दाखवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. मी कालवं घेतली, ती कालवं मोठी आहेत बऱ्यापैकी, ती पाण्यातनं धुवून स्वच्छ मी गाळून घेणार आहे. आणि त्यानंतर मी हे शंभर ग्राम तांदूळ घेतलेत, पन्नास ग्राम मूग घेतलेत, पन्नास ग्राम चण्याची डाळ घेतली आणि पन्नास ग्राम मी मटकी घेतली. हे भाजून याचा पीठ करणार आहे तयार मी. आणि नंतर कोथिंबीर घेतले, लसूण घेतले, हिरव्या मिरच्या आणि आळं घेतले, याचं मी जाडसर अशी पेस्ट करणार आहे. आणि हे मसाले घेतले. आपल्या घरामध्ये जे मसाले असतील आणि तुम्हाला आवडत असेल ते घ्या. मी हा मॅगी मसाला घेतला आहे, ही धना पावडर आहे, हा चिकन मसाला आहे, ही धना पावडर आणि ही जिरा पावडर आहे. आणि हे घर घरगुती मसाले आहेत दोन, आणि हा आहे गरम मसाला, ही हळद आणि मीठ घेणार आहे. मी तांदूळ भाजून घेते, जास्त नाही, थोडेसे भाजायचे. याला काय ब्राऊन कलर वगैरे यायला पाहिजे असं काय नाही. एकदा यांना अगदी छानपैकी वास येईपर्यंत भाजायचं. हे थंड होईपर्यंत मी दोन तीन मोठे कांदे चिरून घेते. ते मगाशी सांगून सांगायचं राहून गेलं. तीन कांदे मोठे चिरून घेते. दोन डाळी ज्या आपण भाजल्यात त्या मिक्सरला व्यवस्थित वाटून चाळून घ्यायचे. वाटून झाल्यावर हे बघा, हे पीठ मी असं वाटून आणि चाळून घेतले, मिक्सरला वाटून आणि चाळून घेतले. हे पीठ तुम्ही आपण ज्या चिंबोरीचा कालवण बनवतो त्या कवट्या भरवण्यासाठी पण आपण वापरू शकतो. तर हा मी पीठ घेतलं आहे आणि आता मी ही पेस्ट करून घेते जाडसर. बघा, अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची. मी तीन मोठे कांदे घेतलेत. कांदा भरपूर घेतल्याने त्या ढेबोळ्याला खुसखुशीतपणा येतो. पहिला टाकते कांदा, आपली पेस्ट, हे कालवं ज्याचं मी पाणी व्यवस्थित गाळून घेतलं आहे, आपले मसाले यांना मिक्स करून घेते व्यवस्थित.
मीठ चवीनुसार. मी या वाटीभर हा पीठ टाकतोय आपला जो भाजून घेतलेला आहे तो. त्यानंतर हा भरड असतो थोडा, म्हणून आपण ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि मिक्स करते. लागेल तसं पीठ टाकू आपण त्याच्यामध्ये. गॅस पेटवते, त्यावर मी हा पॅन ठेवते. मी हा ढेबराला ह्याच्यात करणार आहे आणि तुम्ही बघू शकता आपला हा पीठ असा मऊन झाला आहे. असं मिक्स करून तुम्हाला वाटलं की थोडंसं भरड बिरड आहे तर तुम्ही थोडासा बेसनचं पीठसुद्धा ह्याच्यात घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पॅन गरम झाला आहे, आता आपण तेल ओतून घेऊया आणि तेल जरा व्यवस्थितच टाका कारण आपला ढेबराला व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता आपला हा ढेबराला घालून घ्यायचा, हा पीठ सगळ्या ह्याच्यात टाकायचा आणि मोठाच्या मोठा असा गोळा थापून घ्यायचा. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि कमी गॅसवर याला शिजवते. त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि कमी गॅसवर शिजून द्यायचं. हे बघा वीस मिनटं झालाय, तुम्ही बघू शकता आपला ढेबराला कसं झालाय तो. आता असा हलतोय ना, तर मी ह्याला पलटी करणार आहे. तर पलटी करताना तो असा होणार नाही, मी कसा करायचा दाखवते. हम्म. आणि आता आपला असा झालंय, पण मला त्या बाजूने पण शेकवायचं आहे. कसं शेकवतं ते दाखवते. थोडंसं थोडासा तेल टाकायचा. झाला, ह्याला असा पलटावा लागतो कारण एवढा मोठा आहे ना. कसं वाटतंय, केक सारखा वाटतो ना.
मस्त आहे, छान आहे.
आता इकडनं थोडं शिजून द्यायचा दहा मिनटं, कमी गॅसवर. आपला ढेबरा तयार आहे. आता त्याला जरा थंड करून घेते मी. हं? बघू शकता आपला ढेबरा तयार आहे आणि हा एकदा नक्की करून बघा.
तुम्हाला एक स्टोरी सांगते मी. आम्ही पहिले लहान असताना आमच्या पुढच्या म्हणजे बाजूच्या गावात यात्रा असायची, तिथं आमची नातेवाईक माणसं असायची. पहिला काय असं मटण वगैरे खायला भेटायचं नाही किंवा मच्छी भेटायची नाही. मग त्या लोकांना समुद्रजवळ, त्यामुळे ती लोकं दिवसभर कालवं फोडायची, मस्तपैकी कालवाचा रस्सा करायची आणि हा ढेबरोला करायची. आणि जेव्हा आम्ही यात्रेला जायचो रात्री, तेव्हा जेवायला आम्हाला ढेबरोला आणि कालवाचं कालवण असायचं आणि आम्ही पण ते आनंदाने आणि आवडीने खायचो, कारण त्यावेळेला काय भेटायचंच नाही. तर हा ढेबरोला तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जो प्रतिसाद मला देता तसाच प्रतिसाद कायम द्या, एवढंच माझं म्हणणं आहे बस. धन्यवाद. हा ढेबरोला माझ्या मुलीला खूप आवडतो आणि तिला असं आज वाटेल की तिचा बड्डेच आहे. अरे पीस काढ ना. पाहू शकता व्यवस्थित शिजला आहे तो बघा.
हम्म, एकदम टेस्टी.
आणि हा ढेबरोला आहे ना, शक्यतो शिळा खायला खूप छान लागतो. म्हणजे तुम्ही सकाळी केला तर संध्याकाळी खा आणि संध्याकाळी केलात ना तर सकाळी खा, खूप छान लागतो.